ज्या उमेदवाराचा प्रचार करतो त्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार, आमच्या लोकसभेतल्या नेत्या, आणि खरोखर तुमच्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो की असं नेतृत्व तुम्ही सलग निवडून देत आहात. कारण देशाच्या संसदेमध्ये 545 खासदार असताना तुमच्या खासदार जेव्हा संसदेत बोलायला उभ्या राहतात तेव्हा देशाच्या पंतप्रधानांपासून ते प्रत्येक विरोधी पक्षातला खासदार सुद्धा टक लावून ऐकत असतो की खासदार सुप्रियाताई सुळे काय प्रश्न मांडणार. ही ताकद आहे, हा अभ्यास आहे. आणि ज्या कारणासाठी खासदारांना संसदेत पाठवायचं असतं त्या कारणावर 100% खरं करून उतरत असेल तर आदरणीय सुप्रियाताई सुळे उतरतात. आणि म्हणून त्यांच्या प्रचारासाठी इथे उभं राहताना खरोखर मनस्वी अभिमान वाटतो. मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला ही संधी मिळाली, ती सुप्रियाताईंच्या प्रचारासाठी चार शब्द बोलण्याची संधी मिळाली. आणि दुसरं आमचं काय म्हणालात मगाशी शिरूर लोकसभा मतदारसंघाचं, खरं तर शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या विरोधी उमेदवारांची आज सकाळीच त्यांनी पुरावा मागितला होता, त्यांना पुरावा देऊन आलोय, त्यामुळे त्यांची बोलती सध्या बंद आहे. नेत्याचा बुरखा पांघरून एक व्यापारी संसदेत जायला पाहत होता, त्याचा बुरखा फाडून आलोय, त्यामुळे त्यांची बोलती सुरू होईल तोपर्यंत परत शिरूर लोकसभा मतदारसंघात जाईल. पण या भोरवेला मुळशीमध्ये या मातीमध्ये उभं राहताना या मातीला अभिवादन करणं गरजेचं आहे. कारण उभ्या हिंदुस्थानामध्ये आज महाराष्ट्राची ओळख जी सुरुवातीपासून आम्ही सांगतो ती छत्रपती शिवाजी महाराजांमुळे, आणि जो छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान आहे तो या मातीत उभा राहिला आणि म्हणून या मातीला वंदन केलं पाहिजे. आज अनेक जण विकासाच्या गोष्टी सांगतात आणि या विकासाच्या गोष्टी सांगत असताना तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन यासाठी करेन की 2024च्या निवडणुकीनंतर जेव्हा कधी वार्तांकन होईल, जेव्हा कधी पत्रकार लिहितील, लेखक लिहितील, जेव्हा कधी तुम्ही 10, 5, 15 वर्षानंतर आठवणी काढाल तेव्हा प्रत्येक जण सांगेल की 2024 मध्ये महाराष्ट्र आणि संपूर्ण देश याच्या समोर दोन पर्याय उभे होते. एक पर्याय होता स्वार्थासाठी सरपटणाऱ्यांच्या गर्दीत जाऊन मिसळायचं आणि दुसरा पर्याय होता महाराष्ट्राच्या या मातीच्या या माणसांच्या स्वाभिमानासाठी ताठपणे उभं राहायचं. तुम्ही स्वाभिमानासाठी उभं राहण्याचा पर्याय निवडलात, याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करतो. नाहीतर विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांना काय कमी होती? तसं पाहिलं तर स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज साहेब फार मोठं प्रस्थ, आयुष्य सुखात गेलं असतं. आदिलशाही दरबारातले एवढे मातब्बर सरदार पण असं असताना सुद्धा या मातीच्या स्वाभिमानासाठी रायरेश्वराच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक झाला आणि तिथून महाराष्ट्रात स्वाभिमानाचं स्फुल्लिंग चेतलं. आज जेव्हा या मातीत उभं राहून आपण सांगतो त्या रोहिड खोऱ्यातले कान्होजीराजे देशमुख असतील, पलीकडे हिरडस मावळातले बांदल असतील, मुसे खोऱ्यातले वीरबाजी पासलकर असतील, या सगळ्या माणसांनी एकजुटीनं एक मुठीनं हा 12 मावळ एकत्र झाला. आणि म्हणून बघा इतिहास कसा पुनरावृत्ती करत असतो. मोठमोठे सरदार जेव्हा बादशाहच कसा मोठा आहे, मोठमोठे सरदार जेव्हा दिल्लीपतीचंच राज्य किती मोठं आहे हे जेव्हा सांगत होते तेव्हा 12 मावळ एकवटला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागं आणि स्वाभिमानाचं स्फुल्लिंग चेतलं. आज 350 वर्षांनंतर पुन्हा वेळ आली आहे. मोठमोठे लोक जेव्हा सांगतात दिल्लीची ताकद किती मोठी आहे, दिल्लीपतींची ताकद किती मोठी आहे, तेव्हा तुम्ही आणि मी सांगण्याची गरज आहे की या मातीमध्ये स्वाभिमान प्रत्येकाच्या मनात पेरला गेलाय. आणि म्हणून पावनखिंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज सुखरूप विशाळगडावर पोहोचावे म्हणून बलिदान देणारे 300 बांदल याच मावळातल्या, याच हिरडस मावळातले होते. अगदी दबावाचं राजकारण जेव्हा आलं, घरादारावरून नांगर फिरव अशी अफजल खानाची फरमान आली, तेव्हा वतनावर पाणी सोडणारे कान्होजी राजे देशमुख सुद्धा याच मावळातले होते. आणि आजकाल आम्ही स्वराज्याच्या कामी जेव्हा मोजदात होते, गणती होते, तेव्हा स्वतःला मोजणंच सोडून दिले. अशी एक निष्ठा दाखवणारे वीर बाजी पासलकर सुद्धा याच मावळ खोऱ्यातले होते. आणि म्हणून या मातीची फार मोठी जबाबदारी आहे, कारण या मातीनं 350 वर्षांपूर्वी हा स्वाभिमानाची शिकवण दिली आणि आता जेव्हा महाराष्ट्राचा स्वाभिमान हा ललकारला जातोय, प्रत्येक वेळी महाराष्ट्राचा स्वाभिमान हा डिवचला जातोय. दोन मराठी माणसांनी निर्माण केलेले पक्ष, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली शिवसेना, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ज्या ताकदीनं आणि ज्या शक्तीनं फोडले त्यांना जर उत्तर द्यायचं असेल तर त्याची सुरुवात या 12 मावळानं करणं गरजेचं आहे, या भोरवेला मुळशीनं त्यामध्ये पुढाकार घेणं गरजेचं आहे. आणि संग्राम दादा, मी मनापासून तुमचा आभार मानतो की 12 मावळाचा ठाण्या वाघ म्हणून, भोरवेला मुळशीचा ठाण्या वाघ म्हणून ज्या आघाडीवर आणि ज्या इरेसरीनं तुम्ही ही लढाई लढताय त्याबद्दल मनापासून आभार मानतो. कारण भावांनो, ही निवडणूक आता केवळ दोन उमेदवारांची, केवळ दोन पक्षांची राहिलेली नाही.
कारण ही निवडणूक आता केवळ दोन पक्षांची, दोन उमेदवारांची राहिलेली नाही. ही निवडणूक देशाची निवडणूक झाली, सर्वसामान्य जनतेची निवडणूक झाली. 10 वर्षांपूर्वी देशात सत्तेवर आलेलं मोदी सरकार, त्या सरकारनं दिलेली आश्वासनं सगळी आठवा, थोडी कॅसेट रिवाइंड करून बघा, ही सगळी आश्वासनं आठवा. ही जर सगळी आश्वासनं तुम्ही आठवलीत तर 10 वर्ष देशातल्या जनतेचा अपेक्षा भंग केलेलं मोदी सरकार विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनता ही निवडणूक आहे. त्यामुळे ही निवडणूक जेवढी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाची आहे, ही निवडणूक जेवढी सौभाग्यवती सुप्रियाताई सुळेंची आहे, ही निवडणूक जेवढी महाविकास आघाडीची आहे, ही निवडणूक जेवढी इंडिया आघाडीची आहे, त्याही पेक्षा काकणभर जास्त ही निवडणूक देशातल्या प्रत्येक नागरिकाची आहे, तुमच्या माझ्या भवितव्याची आहे, तुमच्या माझ्या लेकरांच्या भविष्याची. आज जेव्हा समोर सभा होतात तेव्हा अनेकदा एक अभिमानास्पदच नारा आहे, भारत माता की, हा नारा कायम दिला जातो. पण याच्या सोबतीला असणारा एक नारा मात्र गेली काही वर्ष सोयीनं विसरला जातो, जो स्वर्गीय पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रींना दिला होता, जय जवान जय किसान. आणि मग भारत माता की जय म्हणत असताना जय जवान जय किसान का म्हणत नाही हा प्रश्न महायुतीच्या नेत्यांनी या प्रश्नाचं खरं तर उत्तर दिलं पाहिजे. का म्हणत नाही जय जवान जय किसान? का तर सैन्य भरती बंद करून अग्निवीर सारखी योजना आमच्या तरुणांच्या माथ्यावर आणली. अवघ्या 6 महिन्याचं प्रशिक्षण करून 4च वर्षांसाठी कंत्राटी भरती सैन्यामध्ये करायची आणि त्यानंतर त्या देशातल्या तरुणाला, ज्याचं स्वप्न आहे देशांच्या सीमांचं रक्षण करण्याचं, त्या तरुणाला वाऱ्यावर सोडून द्यायचं, ही धोरणं या मोदी सरकारनं राबवली. म्हणून आता जय जवान म्हणायचं नाही. नाहीतर आठवा दिल्लीच्या सीमांवर झालेलं शेतकरी आंदोलन, जसं आपल्याकडे सुद्धा अनेक ठिकाणी सैन्यात भरती होण्याची परवा साताऱ्यात होतो, मिलिटरी अपशिंगी सारखं गाव आहे, घरटी प्रत्येक माणूस सैन्यात आहे. तसंच उत्तरेत सुद्धा सैन्यात भरती होण्याची एक फार मोठी परंपरा आहे. उत्तरेतला शेतकरी बाप आपल्या लेकराला पहाट पहाट उठवतो, त्याला सांगतो, उठ, तुझे दौड लगानी है, तुझे फौज की नौकरी करनी है, तुझे बेल्ट की नौकरी करनी है. आणि नंतर जेव्हा दिल्लीत आंदोलन सुरू होतं तेव्हा परिस्थिती काय होती? फौजेत भरती झालेलं पोरग मायनस डिग्री सेल्सिअस मध्ये सियाचीन मध्ये देशांच्या सीमांचं रक्षण करत होतं आणि त्याचा 70 वर्षाचा म्हातारा शेतकरी बाप त्याच्या न्याय्य हक्कांसाठी मोदी सरकारने आणलेले 3 काळे कृषी कायदे मागं घेण्यासाठी दिल्लीच्या थंडी वाऱ्यामध्ये स्वतःच्या हक्कांसाठी आंदोलन करत होता. आणि देशाच्या सीमांवर रक्षण करणाऱ्या त्या जवानाच्या बापाला त्याच्या हक्कांसाठी आंदोलन करताना या मोदी सरकारनं काय दिलं? त्यांनी दिला अश्रुधुरांचा मारा, पाण्याचे फवारे, त्यांनी घातलं काटेरी कुंपण, त्यांनी केला लाठीचार्ज.
कुठल्या तोंडाने म्हणणारा जय जवान जय किसान? नुसतं भारत माता की जय म्हणून होणार नाही. या देशातल्या शेतकऱ्याची नेमकी काय परिस्थिती आहे? आमचा कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, टमाटो उत्पादक शेतकरी असेल, कापसाला भाव मिळाला, अनिल बाबू बसलेत, केदार साहेब बसलेत, कापसाला भाव जेव्हा मिळायला सुरुवात झाली तेव्हा ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला. टमाट्याला भाव मिळाला, नेपाळहून टमाटे आयात केले. कांद्याला भाव मिळायला लागला, निर्यात बंदी केली. 40 रुपयावर गेलेला कांदा 10 आणि 12 रुपयांनी शेतकऱ्याला घालावा लागला. जे मेसेज पाठवतात ना, 6,000 रुपये वर्षाचे किसान सन्मान, किलोला 30 रुपयाचं नुकसान, पिशवी माग 1,500चं नुकसान, एकरा माग 3,60,000चं नुकसान ज्या सरकारने केलं, या शेतकरी विरोधी सरकारला आता खाली खेचायचं. इथं मगाशी उल्लेख करण्यात आला, काँग्रेसचे अध्यक्ष नानासाहेब पटोले यांचं मनापासून स्वागत आहे. मगाशी नाना खरं तर पावनखिंडीचा किस्सा सांगत होतो आणि तेवढ्यात कानात येऊन संग्रामदादांनी सांगितलंय, नाना येईपर्यंत खिंड लढवायची. पण खरं तर आता अगदी शेवटचा एकच विषय सांगतो. 7 तारखेला मतदान करायला जात असताना माननीय पंतप्रधानांनी आपल्याला जे काही सांगितलं, आता नाही, आता नाही, माननीय पंतप्रधानांनी आपल्याला 2014ला जे काही सांगितलं होतं ते आठवणीनं लक्षात ठेवून मतदानाला जा. माननीय पंतप्रधानांनी आपल्याला 2014ला काय सांगितलं होतं ताई? मतदानाला जात असताना घरातल्या गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. 7 तारखेला मतदानाला जाताना तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, गॅस सिलेंडरला एकदा नाही तीनदा नमस्कार करून जा. कारण 400 रुपयाचा सिलेंडर 1200 रुपयाला गेलाय, मग तीनदा नमस्कार करायला नको? देशाचे पंतप्रधान आहेत, आपण ऐकलं पाहिजे. त्यामुळे 7 तारखेला मतदानाला जात असताना घरातल्या गॅस सिलेंडरला आवर्जून एकदा नाही तीनदा नमस्कार करून जा. जाताना 7 तारखेला मतदानाला जात असताना दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करत असणाऱ्या आणि लाठी चार्जनं रक्तबंबाळ झालेल्या त्या शेतकऱ्यांचे चेहरे आठवून जा. 7 तारखेला मतदानाला जात असताना भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्याच्या पोरानं निष्ठुरपणे गाडीखाली चिरडलेल्या त्या शेतकऱ्यांना आठवून जा. 7 तारखेला मतदानाला जाताना आपल्या नात्यागोत्यात, आपल्या घरात जो बेरोजगार तरुण आढ्याकडे नजर लावून बसलाय त्या बेरोजगार तरुणाचा चेहरा आठवून जा. आणि 7 तारखेला मतदानाला जाताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, भोर वेल्हा मुळशीचे 12 मावळातले मावळे आहात तुम्ही. परिवर्तन होताना फक्त त्याचे साक्षीदार नाही, परिवर्तनाचे शिलेदार व्हा. उरातल्या हिमतीवर आणि मनगटाच्या छातीवर केंद्रातलं हे सरकार खाली खेचण्यासाठी अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीच्या सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या नावासमोरील तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि आपल्या मतांचा आशीर्वाद सुप्रियाताईंच्या पाठीमागं भरघोस रीतीनं उभं करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद अमोलदादा. या ठिकाणी ज्यांचं नुकतंच आगमन झाले ते काँग्रेसची मुलूक मैदानी तोफ, काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय नानासाहेब पटोले आपला सन्मान या ठिकाणी होतोय. मी संग्रामदादा थोपटे, त्याचबरोबर रवींद्र शेठ बांदल, शैलेदादा मोहिते, शैलेदादा सोनवणे आपल्याला विनंती करेल की आपण नानासाहेब पटोले यांचा सन्मान करायचा आहे. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय नानासाहेब पटोले यांचा सन्मान भोर तालुका व शहर महाविकास आघाडीच्या वतीने होतोय. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले आमदार डॉक्टर वजाहतजी मिर्झा साहेब आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. मी मान्यवरांना विनंती करेल की आपण आमदार वजाहतजी मिर्झा साहेबांचा, आमदार साहेब पगडी घाला, पगडी, आमदार साहेब पगडी घ्या.